माजी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी विखेंचा राजीनामा घ्यावा, जोपर्यंत या गुन्ह्याचा तपास योग्यरीतीनं लागून.
पुणे जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडवत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या ठोस आदेशामुळे अखेर त्यांच्यावर कलम 420 नुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून त्यांच्या राजकीय अस्तित्वावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. प्रवरा सहकारी साखर कारखान्यातील कर्जमाफी प्रकरणात 9 कोटी रुपयांचा गोंधळ उघडकीस आलाय. शेतकऱ्यांच्या नावे बँकांकडून घेतलेलं कर्ज शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचवता कोठे गायब झालं, असा सवाल आता थेट जनतेकडून विचारला जातोय. सन 2004, 2005 आणि 2007 मध्ये झालेल्या या आर्थिक अपहारात खुद्द मंत्री विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के आणि इतर 54 जणांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप झालाय. स्थानिक पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली आहे, कारण मंत्री वजनदार होते. मात्र न्यायालय आणि कायद्याच्या डोळ्यात सर्वसारखे. शेवटी बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. सुप्रीम कोर्टानंही थेट आदेश देत सर्वांवर भादवी कलम 415, 420, 464 आणि 465 नुसार विखे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत. राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या निष्ठेचा प्रश्न निर्माण झालाय. जलसंपदा खात्याच्या मंत्रिपदी असलेल्या व्यक्तीवर असा गंभीर आरोप होणं ही केवळ लाजिरवाणी बाब नाही, तर लोकशाही व्यवस्थेवरच आघात आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव वाढू शकतो. ते विखे पाटलांचा राजीनामा मागतील का? शेतकऱ्यांच्या नावावर चालवलेला हा कथित घोटाळा म्हणजे शेतीचा गळा दाबणाऱ्या व्यवस्थेचे भेसूर रूप आहे. सत्ता, पैसा आणि राजकीय पोशाख यांच्या आड खऱ्या गुन्हेगारांना वाचवण्याचा खेळ किती दिवस सहन केला जाणार, असा प्रश्न विचारला जातोय. हाच आहे खरा साखरेचा काळा कारभार. तुम्हाला वाटतं का राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा होईल? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.